आंघोळ केल्यानंतर काही वेळानंतर तुमचाही चेहरा काळा पडतोय का? बऱ्याच महिलांचे असेच मेसेजेस आलेले आहेत की मॅम, आंघोळ केल्यावर चेहरा इतका गोरापान दिसतोय आणि इतका फ्रेश दिसतोय, पण तेच आंघोळ केल्यानंतर काही वेळामध्येच चेहरा अगदी डल होतोय. त्याचं कारण काय आहे आणि त्याच्यावर तुम्ही काय काय असे उपाय करू शकतायत किंवा कुठले असे क्रीम वापरू शकतायत, यावरचं आजचं सेशन नक्की बघा. हे बघा, अगदी सिंपल शब्दात सांगायला गेलं ना तर खूप जण टोनरच स्किप करतात. म्हणजे आंघोळ झाल्यावर तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या चेहऱ्यावर जर काही लावायचं असेल तर ते म्हणजे टोनर. पण बऱ्याच महिलांना वाटते 50 रुपयाची 100 रुपयाची बॉटल जी आहे ही माझ्या चेहऱ्यामध्ये बदलच काय करणार आहे, तर असं अजिबात नाही आहे. जर तुम्ही टोनर लावलंय तुमच्या चेहऱ्याला तर अगदी सोप्या शब्दात सांगू तर टोनरमध्येच टोनर हे नावच ते आहे, त्याच्यात टोन हा शब्द आलेला आहे, जो तुमच्या स्किन टोनला अगदी चांगला मेंटेन ठेवतो, त्यालाच आपण टोनर असं म्हणतोय. आंघोळ झाल्यावर सर्वात पहिले तुम्ही तुमच्या चेहऱ्याला टोनर लावा आणि मग त्या टोनरवर तुम्ही तुमची क्रीम, SPF, moisturiser जेही लावत आहात ते लावा. बघा तुम्हाला रिझल्ट अगदी चांगला दिसेल. टोनर हे इतकं पॉवरफुल आहे की एकदा तुम्ही टोनर लावल्यावर 48 तासांमध्ये तुम्हाला तुमचा टोन जो आहे तो चेंज झालेला दिसतो आणि ही गोष्ट अगदी खरंच खरी आहे. म्हणून प्लीज तुम्ही तुमच्या ह्याच्यात टोनर लावायला सुरुवात करा. मग आपण बघूया की चांगले चांगले टोनर कोणते. सर्वात बेस्ट तर माझ्यासाठी माझ्या नजरेतलं टोनर बघायला गेलं तर ते आहे VLCCचं टोनर. अप्रतिम आहे आणि खूपच सुंदर आहे. तुम्ही VLCCचं टोनर वापरू शकताय, ज्याचा रिझल्ट उत्तम आहे. दुसरं टोनर आहे, तुम्ही पुन्हा टोनरमध्ये जर बघायला गेला तर पिलग्रीमचं टोनर आहे. पिलग्रीममध्ये ग्रीन टी असं एक टोनर मिळतंय किंवा रेड वाईनचं पण टोनर अगदी छान आहे पिलग्रीममधलं, तर तेही टोनर तुम्हाला चांगला रिझल्ट देत आहे. प्लमचं टोनर पण आहे, ठीकठाक आहे आणि चांगलं आहे, तुम्ही ते पण सिलेक्ट करू शकतात. बट VLCC आणि पिलग्रीम हे दोघं टोनर परवडणारे पण आहे आणि ते तुमच्या चेहऱ्याला अगदी फ्रेश पण बनवतात. म्हणून आंघोळ झाल्यावर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या चेहऱ्याला टोनर लावा, तुमच्या चेहऱ्याचा टोन हा नक्की चेंज होईल आणि तुमचा लुक जो आहे तो अगदी फ्रेश दिसेल आणि तुमचा चेहरा सकाळपासून तर रात्रीपर्यंत एका टोनमध्येच राहणार आहे आणि चेहरा काळा पडणार नाही आहे. टोनर हे अगदी पाण्यासारखं असते, जे तुमच्या चेहऱ्यावर नुसतं हाताला घ्यायचं, चोळायचं आणि चेहऱ्याला लावायचं आहे. दुसरी गोष्ट आहे SPF. बरेच जण SPF लावताना चुकीचं SPF निवडलं गेलं तरी पण चेहरा काळा पडतो. बऱ्याच महिला मला म्हणतात, मॅम SPF लावल्यावर चेहरा काळा पडतोय. जरुरी नाहीये 50 प्लसच SPF असायला हवंय, तुम्ही 30+ SPF लावलं तरी चालेल, पण प्लीज हे नेहमी चेक करा की ते SPF योग्य आहे का. जर ते SPF योग्य नसलं तर ते तुमच्या चेहऱ्याला नक्की काळं पाडणार आहे. तर जर तुम्हाला क्रीम म्हणजे सन प्रोटेक्शन म्हणजे जे तुम्ही SPF लावताय सनस्क्रीन, ती त्याच्यावर आहे ना तिथे लिहिलेलं असते SPF 50+. जर काळी पडत असेल चेहरा तुमचा, त्वचा काळी पडत असेल तर तुम्ही प्लीज 50+ न घेता 30+ घ्या, तुम्हाला लगेच त्याचा रिझल्ट जो आहे तो चेंज झालेला दिसेल. नाईट क्रीम पण खूप महत्त्वाची भूमिका पार पाडते जर तुम्हाला तुमचा चेहरा दुसऱ्या दिवशी दिवसभर गोरा ठेवायचा असेल तर.
तर तुम्हाला नाईट क्रीम लावताना नेहमी लक्ष द्यायचे. जेल बेसमध्ये नाईट क्रीम लावणार ऑइली स्किनवाले आणि ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह, डार्क, ड्राय किंवा कॉम्बिनेशन आहे ते नाईट क्रीम लावणार आहे. नाईट क्रीममध्ये पण तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की व्हिटॅमिन सी सिरम हे तुम्हाला आठवड्यातून 2 दिवस लावणं किंवा 1 दिवस लावणं गरजेचंच आहे. व्हिटॅमिन सी सिरम हे तुमच्या चेहऱ्याला गोरं बनवते, पण व्हिटॅमिन सी हे सिरम प्रत्येकाला सूट होत नाही. जस्ट हर्ब कंपनीचं व्हिटॅमिन सीचं सिरम जे आहे ते बऱ्यापैकी सगळ्यांना लवकर सूट होत आहे आणि त्याचा रिझल्ट पण अप्रतिम आहे. तुम्ही ते पण लावू शकताय. मी नेहमी सांगत आलेली आहे आणि आज मी पुन्हा सांगते की आठवड्यातून एक दिवस चेहऱ्याला रेटिनॉल लावणं गरजेचंच आहे. रेटिनॉल ही क्रीम तुम्ही मेडिकलमधून घ्या, 0.025% कंटेंट असलेलीच क्रीम घ्या आणि रेटिनॉल ही क्रीम तुम्ही मेडिकलमधूनच परचेस करा. तुम्ही आठवड्यातून एकच दिवस लावा प्लीज, आठवड्यातून 2-3 दिवस लावण्यासारखी क्रीम नाही आहे ती. आठवड्यातून एक दिवस पण तुम्ही रेटिनॉल लावली तर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये झालेले जे बदल आहेत ते अप्रतिम आणि अगदी सुंदर झालेले दिसून येतील. तर अगदी सिंपल गोष्टी आहेत की ह्या गोष्टींनी तुम्ही तुमचा चेहरा हा दिवसभर गोरा ठेवू शकतायत. आणि याच्यामध्ये काही व्हाईटनिंग क्रीम पण मिळतात ज्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढच्या सेशनमध्ये देते. हो, पुढच्या सेशनमध्ये स्किन व्हाईटनिंग क्रीम कोणत्या आहे त्यावरचा आपण अभ्यास करूया आणि स्किन व्हाईटनिंग क्रीम कोणत्या कोणत्या बेस्ट असणार आहे त्याबद्दलही माहिती देईल. तुम्हाला पण माझं पुढचं सेशन बघायचं असेल तर आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात, तर ते फ्री लाईव्ह सेशन बघायला बिलकुल विसरू नका. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला आपण तुमच्या केसांसाठी कोणते सिरम अगदी योग्य ठरणार आहे. केस दाट करण्यासाठीचे सिरम वेगळे आहेत तर केसांना शाईन आणण्यासाठीचे सिरम वेगळे आहेत. या सिरमची माहिती आजच्या सेशनमध्ये दुपारी 3 वाजता मिळणार आहे. तुम्हाला पण हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि माझे दुपारी 3चे सेशन नक्की बघा. शेअर मार्केट कोर्स घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. उद्यापासून क्लास चालू होत आहे. ज्यांनाही शेअर मार्केट शिकायचं आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. फी फक्त 999 रुपये आहे, ज्यात 21 दिवसांचे हे सेशन असणार आहे. घर बसल्या स्वतःचे पैसे स्वतः कमवायचे आणि शेअर मार्केटमध्ये लॉसपासून टाळण्यासाठी शेअर मार्केट शिकणं अगदी तुमच्यासाठी फायद्याचं असणार आहे. दैनंदिन मराठी भाषेत शेअर मार्केट तुम्हाला शिकवलं जाणार. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला नक्की कॉल करा. Thank you.